आज आपण अर्थव्यवस्था कशी चालते यासंबंधीचा विचार करणार आहोत. तर गेल्या 12,000 वर्षामध्ये आपण शेती संस्कृतीचा अनुभव घेतला. शेती संस्कृतीमध्ये जी अर्थव्यवस्था विकसित झाली त्याचा पाया किंवा आधार हा अपारंपरिक ऊर्जा स्रोत हा होता. शेती संस्कृतीचा आधार हा सौर ऊर्जा, मानवी श्रम, प्राण्याचे श्रम आणि जैवभार प्रामुख्याने हे होते आणि या आधारावर शेती संस्कृती विकसित झाली. शेती संस्कृतीमध्ये आर्थिक वाढ हा विचार नव्हता, तर आर्थिक प्रगती किंवा आर्थिक भरभराट या संकल्पना त्यावेळेस होत्या. तर गेल्या 12,000 वर्षामध्ये शेती संस्कृती जन्मली, विकसित झाली. तर या 12,000 वर्षामध्ये नेमका मानवाने किती विकास केला किंवा किती भरभराट केली याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न काही विचारवंतांनी केला आहे. तर गेल्या 12,000 वर्षामध्ये जगाचं आर्थिक उत्पन्न हे 1.5 ट्रिलियन डॉलर एवढं झालेलं आहे आणि सरासरी भारतीय रुपयाच्या भाषेत जर सांगायचं झालं तर दरडोई वार्षिक उत्पन्न हे 80,000 रुपये होतं जगाचं. त्यानंतर औद्योगिक संस्कृती उदयाला आली. औद्योगिक संस्कृतीमध्ये सुरुवातीला रेषीय आर्थिक वाढ ही संकल्पना जन्माला आली आणि 1950 नंतर चक्रवाढी आर्थिक वाढ ही संकल्पना उदयाला आली. तर औद्योगिक संस्कृतीचा पाया काय आहे? तर औद्योगिक संस्कृतीचा पाया हा पारंपरिक ऊर्जा स्रोत आणि अपारंपरिक ऊर्जा स्रोत किंवा त्याला काही लोक नवीनीकरण ऊर्जा स्रोत आणि अनवीनीकरण ऊर्जा स्रोत असे म्हणतात. तर पारंपरिक ऊर्जा स्रोतामध्ये सौर ऊर्जा, प्राण्याची ऊर्जा, मानवी ऊर्जा, जैवभार इत्यादी गोष्टी येतात. तर अनवीनीकरण ऊर्जा स्रोतामध्ये जीवाश्म इंधने हे येतात. जीवाश्म इंधने याचा अर्थ तेल, कोळसा आणि वायू. तर तेल, कोळसा आणि वायू हे खऱ्या अर्थाने औद्योगिक संस्कृतीचा आधार आहेत. तर ही औद्योगिक संस्कृती 1850 नंतर सुरू झाली, औद्योगिक क्रांतीनंतर.
तर 1850 ते 1950 या कालावधीमध्ये जगाचं एकूण उत्पन्न हे 1.5 ट्रिलियन डॉलरवरून 5.4 ट्रिलियन डॉलर एवढं वाढलं. ही या आर्थिक वाढीला ढोबळमानाने रेखीय आर्थिक वाढ असं म्हणतात, कारण जागतिक अर्थव्यवस्था ही 1.5 ट्रिलियन डॉलरवरून 5.4 ट्रिलियन डॉलर एवढी झाली. याचा अर्थ ती जवळपास तिप्पट वाढलेली आपल्याला दिसून येते. रुपयाच्या भाषेत जर सांगितलं तर 1850ला जगाचं दरडोई सरासरी उत्पन्न हे 80,000 होतं, तर ते 1950ला जगाचं सरासरी उत्पन्न हे 1.5 लाखापेक्षा जास्त होतं. तिसरा जो महत्त्वाचा बदल झाला तो 1950 नंतर. 1950 नंतर आर्थिक वाढ ही संकल्पना उदयाला आली. आर्थिक वाढ याचा अर्थ असा की एका वर्षामध्ये एका देशामध्ये एकूण उत्पादन केलेले वस्तू आणि सेवाची एकत्रित बेरीज, आणि ज्या देशाचं वस्तू आणि सेवाचं उत्पादन अधिक तो देश विकसित असं मानलं जाऊ लागलं. तर जगामध्ये 1950 ते 2025 या कालावधीमध्ये प्रचंड आर्थिक वाढ झालेली आपल्याला दिसून येतं. तर आपण पाहिलं की 1950ला जगाचं एकूण उत्पन्न 5.4 ट्रिलियन डॉलर होतं, ते 115 ट्रिलियन डॉलर एवढं झालं. म्हणजे जागतिक अर्थव्यवस्था ही 15 पटीने वाढली. जर आपल्याला रुपयाच्या भाषेत सांगायचं असेल तर 1950ला जागतिक दरडोई सरासरी उत्पादन हे 1.5 लाख होतं, तर ते आज 2025ला जवळपास 18 ते 20 लाख एवढं झालं. म्हणजे 15 पटीने दरडोई उत्पन्न असो किंवा एकूण जागतिक GDP असो, एकूण जागतिक उत्पन्न असो, हे 15 पटीने अधिक वाढलं. म्हणजे प्रचंड आर्थिक वाढ ह्या 75 वर्षामध्ये झालेली दिसून येतं. हे इतिहासामध्ये कोणत्याही काळात अशी आर्थिक वाढ झालेली दिसून येत नाही. परंतु आता अर्थशास्त्रज्ञांच्या मते की जीवाश्म इंधन हे मर्यादित आहेत आणि पृथ्वीवरचं धातू, खनिजे किंवा नैसर्गिक साधनसामग्री ही सुद्धा मर्यादित आहे आणि म्हणून मर्यादित संसाधनं आणि ऊर्जा साधनं असणाऱ्या ग्रहावरती अमर्यादित आर्थिक वाढ होऊ शकत नाही. म्हणून आता हे सर्व उच्चांक बिंदूवर आहेत आणि इथून पुढे ते घसरणीच्या पातळीवर आहेत. म्हणजे 1950 ते 2025मध्ये जे स्वस्त आणि मुबलक ऊर्जा साधनं आणि नैसर्गिक साधन सामग्री उपलब्ध होती ती आता 2025 नंतर असणार नाही. ऊर्जा साधनं हे दुर्मिळ आणि महागडी होत चाललेले आहे आणि नैसर्गिक साधन सामग्री हे कमी होत चाललेली आहे. म्हणून मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्थेमध्ये आणि ऊर्जा साधनामध्ये मानवजातीला घट करण्याची गरज आहे. थोडक्यात आर्थिक वाढीवर आधारित जी अर्थव्यवस्था आहे ही कालबाह्य होण्याची वेळ आलेली आहे. नव्हे, ती येत्या 10 वर्षामध्ये कालबाह्य होणार आहे. म्हणून जगाला नवीन अर्थव्यवस्थेचा विचार करावा लागेल, जो कमीत कमी ऊर्जा वापरून आणि कमीत कमी नैसर्गिक साधन सामग्री वापरून जास्तीत जास्त मानवाचे कल्याण कसे साधता येईल यावर आधारित असेल. तर या सर्वासाठी सर्व मानवजातीने विचार करण्याची गरज आहे असे मला वाटते. धन्यवाद.